आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. यंदाच्या खरीप हंगामात देशात अकरा कोटी एकवीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी. राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीमधल्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. बिहारमध्ये विधानसभेसाठी सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान, चौदा नोव्हेंबरला मतमोजणी. अवघ्या चार आठवड्यात सेबास्टियन लेकार्न यांच्याकडून फ्रान्सच्या प्रधानमंत्रीपदाचा राजीनामा आणि मेरी बँक्रोव्ह, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर. यंदाच्या खरीप हंगामात अकरा कोटी एकवीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी झाली आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
भाताचं पेरणी क्षेत्र सरासरी चार कोटी तीन लाख हेक्टरहून अधिक होतं, ते यंदा चार कोटी एक्केचाळीस लाख हेक्टरपेक्षा जास्त झालं आहे. कापसाचं पेरणी क्षेत्र सरासरी एक कोटी एकोणतीस लाख हेक्टर होतं, ते यंदा एक कोटी दहा लाख हेक्टरपर्यंत खाली आलं आहे. मक्याच्या पेरणी क्षेत्रात यंदा बारा टक्क्यापेक्षा जास्त वाढ झाल्यानं भरड धान्याच्या उत्पादनात लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. गेल्या चार वर्षात सरासरी अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर मका पेरला गेला. यावर्षी हे क्षेत्र चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार हेक्टरवर गेलं आहे. डाळी आणि गळीताचं क्षेत्र मात्र घटलं आहे. डाळींचं पेरणी क्षेत्र गेल्या चार वर्षात सरासरी एक कोटी एकोणतीस लाख हेक्टर होतं, ते यंदा एक कोटी वीस लाख हेक्टरपर्यंत खाली आलं आहे. गळीत पिकांचं क्षेत्र यंदा एक कोटी नव्वद लाख तेरा हजार हेक्टर इतकं आहे. ऊसाचं पेरणी क्षेत्र सरासरी बावन्न लाख एकावन्न हजार हेक्टर होतं, ते यंदा एकोणसाठ लाख हेक्टरच्या पुढे गेलं आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आज दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत MUMBI त झाली. दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदांमधल्या तेहतीस अनुसूचित जातींसाठी, अकरा अनुसूचित जमातींसाठी, सदुसष्ट ओबीसींसाठी आरक्षित असून उर्वरित एकशे छत्तीस नगरपरिषदांमधलं नगराध्यक्षपद खुल्या गटातल्या उमेदवारांना मिळेल. एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींपैकी अठरा अनुसूचित जातींसाठी, तेरा अनुसूचित जमातींसाठी, चाळीस ओबीसींसाठी आरक्षित आहेत. नगरपंचायतीमधल्या उर्वरित शहात्तर जागांवर खुल्या प्रवर्गातून नगराध्यक्ष निवडून येतील. सर्व गटातल्या निम्म्या जागा महिलांसाठी राखीव आहेत.
एमपीएससी अर्थात MAHARASHTRA लोकसेवा आयोगानं गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात आज प्रसिद्ध केली. या अंतर्गत नऊशे अडतीस पदांसाठी चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परीक्षा होईल. यासाठी सात ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान अर्ज करता येईल. यात उद्योग निरीक्षक संवर्गातली नऊ पदं, तांत्रिक सहाय्यक संवर्गातली चार पदं, कर सहाय्यक संवर्गासाठी त्र्याहत्तर पदं तसंच लिपिक टंकलेखक संवर्गासाठी आठशे बावन्न पदांचा समावेश आहे. विविध श्रेणीत अठरा ते त्रेचाळीस वयोगटातले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी वयोमर्यादेची अट आणखी शिथिल आहे. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होईल, अशी घोषणा मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. एकूण दोनशे त्रेचाळीसपैकी पहिल्या टप्प्यात एकशे एकवीस तर दुसऱ्या टप्प्यात एकशे बावीस मतदारसंघात मतदान होणार आहे.
बिहार के चुनाव दो फेजेस में होंगे. पहले फेज के डेट गैजेट नोटिफिकेशन दस तारीख को आएगा, दूसरे का तेरह को. Last date of making nominations पहले फेज की सत्रह को होगी, दूसरे की बीस को. स्क्रूटनी अठारह और इक्कीस, विड्रॉल की आखिरी तारीख बीस अक्टूबर और तेईस अक्टूबर और डेट ऑफ पोल छह नवंबर थर्सडे और दूसरा ग्यारह नवंबर ट्यूसडे. काउंटिंग चौदह नवंबर को होगी और पूरी चुनावी प्रक्रिया सोलह नवंबर तक समाप्त कर ली जाएगी.
जम्मू काश्मीर, राजस्थान, झारखंड, तेलंगणा, पंजाब, मिझोरम आणि ओदिशामधल्या विधानसभेच्या आठ जागांसाठी पोटनिवडणूकही त्यांनी आज जाहीर केली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर पादत्राण फेकण्याचा प्रयत्न करणाऱ्या राकेश किशोर या वकिलाला सुरक्षा रक्षकांनी ताब्यात घेतलं आहे. सकाळी साडे अकरा वाजता सर्वोच्च न्यायालयात सुनावणीदरम्यान त्यानं पादत्राण काढून भिरकवण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकांनी त्याला लगेच ताब्यात घेतलं. याप्रकरणी बार काउन्सिलनं राकेश किशोरचं सदस्यत्व निलंबित केलं आहे. या हल्ल्याच्या प्रयत्नाचा देशभरातल्या विविध नेत्यांनी निषेध केला आहे. लडाखमधले वैज्ञानिक आणि पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक यांच्या अटकेबद्दल सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि लडाख प्रशासनाकडून एका आठवड्यात जबाब मागितला आहे. वांगचूक यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती अरविंद कुमार आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया यांनी हा आदेश दिला. लडाखमध्ये हिंसक आंदोलनं झाल्यानंतर सोनम वांगचूक यांना चौदा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक झाली आहे. पुढची सुनावणी येत्या चौदा ऑक्टोबरला होईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पश्चिम बंगालमध्ये अतिवृष्टी आणि पुराने बाधित परिसरात मदतकार्यासाठी गेलेल्या भाजप नेत्यांवर हल्ला झाल्याचं वृत्त आहे. उत्तर मालदाचे आमदार शंकर घोष आणि खासदार खगेन मुर्मू जलपायगुडी जिल्ह्यात नागराकटा इथं गेले असताना त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली. त्यात ते दोघे जखमी झाले. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केलं असून भाजपानं याबद्दल तृणमूल CONGRESS ला दोष दिला आहे. कतारच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांची आज कतारचे वाणिज्य आणि उद्योगमंत्री शेख फैसल बिन थानी बिन फैसल अल थानी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक झाली. भारत कतार द्विपक्षीय व्यापार वाढवण्याबाबत यावेळी चर्चा झाली. उभय देशांमधली बहुआयामी भागीदारी आणखी मजबूत करण्याच्या वचनबद्धतेची पुष्टी दोन्ही नेत्यांनी केली. या दौऱ्यात गोयल यांनी कतारमध्ये युपीआय सुविधेचा प्रारंभ केला. फ्रान्सचे प्रधानमंत्री सेबास्टियन लेकान यांनी पदाचा राजीनामा दिला असून फ्रान्समध्ये राजकीय अस्थिरता वाढली आहे. लेकान यांनी पदभार स्वीकारल्यावर चार आठवड्यांच्या आतच राजीनामा दिल्यानं ते फ्रान्सचे आजवर सर्वात कमी काळ पदावर राहिलेले प्रधानमंत्री बनले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकीत कोणत्याच पक्षाला बहुमत न मिळाल्यानं तिथे अस्थिरता वाढली आहे. युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला फॉन दे लीन यांना या आठवड्यात दोन वेळा अविश्वास ठरावाला सामोरं जावं लागलं. पेट्रियट्स फॉर युरोप आणि डावे पक्ष अर्सुला यांच्यावर स्वतंत्रपणे अविश्वास प्रस्ताव आणणार आहेत. युरोपियन युनियन आणि अमेरिका व्यापार करार तसंच युरोपियन युनियन मार्कोसर करार हाताळणी व्यवस्थित न केल्याचा तसंच युरोपच्या हितसंबंधाशी तडजोड केल्याचा त्यांच्यावर सर्व राजकीय पक्षांकडून आरोप होत आहे. अविश्वास प्रस्तावावर आज संसदेत चर्चा होत असून गुरुवारी मतदान होणार आहे. मेरी बँक्रोव्ह, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना शरीरक्रियाशास्त्रातल्या क्रांतिकारी संशोधनासाठी दोन हजार पंचवीस या वर्षाचा वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या संशोधनामुळे ॲटोइम्युन आजारांवर उपचार करता येणार आहेत आणि ते पूर्ण बरेही करता येणार आहेत. यासोबतच कर्करोग आणि स्टेम सेल प्रत्यारोपणानंतरची गुंतागुंत टाळता येणार आहे. इंडोनेशियामध्ये एका निवासी शाळेची इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या त्रेपन्नवर पोहोचली आहे. ढिगाऱ्याखाली दबलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचं काम अद्याप सुरू आहे. एकोणतीस सप्टेंबरला ही शाळा कोसळली तेव्हा शेकडो विद्यार्थी आतमध्ये प्रार्थना करत होते. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या संघर्षामुळे दोन्ही देशांमधल्या अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला आहे. युक्रेननं केलेल्या हल्ल्यामुळे रशियातील बेल्गोरोद प्रदेशात वीज पुरवठा खंडित झाला. याचा फटका जवळपास चाळीस हजार नागरिकांना बसला आहे.
जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताने सहा सुवर्णपदकांसह बावीस पदकं जिंकली आहेत. या स्पर्धेत शंभर देशातल्या खेळाडूंनी सहभाग घेतला होता. भारतीय खेळाडूंनी सर्वोत्तम काम सर्वोत्तम कामगिरी केल्याचं सांगून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी खेळाडूंचं कौतुक केलं. भारतीय खेळाडूंची कामगिरी देशातल्या असंख्य लोकांना प्रेरणादायी ठरेल असं म्हणत प्रधानमंत्र्यांनी खेळाडूंना त्यांच्या भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. यंदाच्या खरीप हंगामात देशात अकरा कोटी एकवीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी. राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीमधल्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. बिहारमध्ये विधानसभेसाठी सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान, चौदा नोव्हेंबरला मतमोजणी. अवघ्या चार आठवड्यात सेबास्टियन लॅकार्न यांच्याकडून फ्रान्सच्या प्रधानमंत्रीपदाचा राजीनामा आणि मेरी बेंक्रोव्ह, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.